यानंतर मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदेजी यांना विनंती करते की त्यांनी या भव्य सभेत संबोधित करावं छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी लातूरच्या या भूमीमध्ये जगातील सर्वात लोकप्रिय असे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आजच्या या विराट सभेला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले माजी मुख्यमंत्री अशोक जी आपले उमेदवार सुधाकर सुंगारेजी मुख्यमंत्री अशोक आपले व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि भर उन्हात एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित लातूरकर बांधव भगिनी मातांनो आणि पत्रकार मित्रांनो मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी लातूरची जनता ही आतुर झालेली दिसतेय त्यामुळेच आग ओकणाऱ्या सूर्याची परवा न करता इथं मोठा जनसागर लोटलाय आणि काँग्रेसचा पारंपरिक गड दहा वर्षापूर्वीच लातूरकरांनी उद्ध्वस्त करून टाकलाय आणि महायुतीचा नवा प्रगतीचा नवा पॅटर्न मतदारांनी या ठिकाणी सेट केलाय लातूरचा हा जिल्हा आता महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि म्हणून त्यामुळे सुधाकर राव मोदीजींच्या आणि आपल्या आशीर्वादाने तर यावेळेस नक्की विजयी होणारच आहेत प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि सुधाकर रावांना मत म्हणजे आपल्या मोदीजींना मत आणि सुधाकर रावाला मत म्हणजे आपल्या देशाच्या प्रगतीला मत हे आपलं समीकरण ठरलेलं आहे काँग्रेसने या देशात भ्रष्टाचाराचा पॅटर्न सेट केला पण गेली दहा वर्षात एकच पॅटर्न चालतोय कोणता मोदी पॅटर्न बाकी पॅटर्न सगळे गेले भंगारात देश सेवेचा राष्ट्रभक्तीचा सर्वसामान्य माणसाच्या जनतेचा प्रगतीचा असा हा मोदी पॅटर्न आहे मेरे शरीर का हर कण मेरे समय का हर क्षण देश को है, आहे असं मोदीजी आपल्याला नेहमी सांगतात आणि ते खरं आहे दहा वर्षात आपण त्याचा अनुभव घेतलेला आहे दहा वर्षात एकही सुटी घेतली आहे का मोदीजींनी मग दहा वर्षात एकही सुटी न घेणारा प्रधानमंत्री आपल्याला लाभलाय ना आणि म्हणून वीस वीस तास काम करणार हे नेतृत्व किती एनर्जी आहे किती ऊर्जा का आहे काय कुठून येते हे ईश्वराची कृपा आहे आणि त्यांना पाहिल्यानंतर आपण पण चार्ज होऊन जातो सगळे आपल्याला ऊर्जा आणि प्रेरणा येते बरोबर आहे ना आणि म्हणून आपल्याकडे विजन आहे त्यांच्याकडे मतांचं राजकारण आहे आपल्याकडे देशाच्या विकासाचा रोडमॅप आहे त्यांच्याकडे रोडवर फिरवून देखील लॉन्च न होणारा युवराज आहे किती फिरला चांद्रयान लॉन्च झालं परंतु राहुल गांधी काही लॉन्च होऊ शकले नाही आणि म्हणून आपल्याकडे समृद्धीची धोरणं आहेत त्यांच्याकडे न उगवणारं बेरणं आहे आणि म्हणून दोन हजार चौदाची निवडणूक आठवा टू जी स्कॅम सीडब्ल्यूसी स्कॅम स्पेस स्कॅम कोळसा घोटाळा अगस्ता वेस्टलँड घोटाळा नॅशनल हेराल्ड स्कॅम अशी घोटाळ्यांची मालिका आपण ऐकत होतो आता काय ऐकतोय ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन अन्नधान्य दहा कोटी गरिबांना पक्की घरं पन्नास कोटी गरिबांचं जनधन बँकेत खातं सव्वीस कोटी लोकांना पाच लाख रुपयाचा आरोग्य विमा अठ्ठावीस कोटी लोक जनता दारिद्र्य रेषेच्या बाहेर काँग्रेस म्हणत होती गरीबी हटाव गरीबी हटाव गरीबी हटली का गरीब हटला परंतु खरी गरिबी हटवण्याचं काम आपल्या मोदीजींनी केलंय आणि त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत आणि म्हणून आज आपण पाहतोय भारताची अर्थव्यवस्था पाचव्यावर आणली आहे तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार मोदी साहेबांनी केला आहे आणि म्हणून सगळं वाढलं एक्सपोर्ट डबल झालं एफडीआय डबल झाला सेन्सेक्सचे दर वाढले पंच्याहत्तर हजारांचा रेकॉर्ड झाला आणि किती काम वाचणार यादी वाचू शकत नाही आपल्याला प्रधानमंत्री मोदयांचं भाषण ऐकायचंय दुष्काळग्रस्त लातूरकरांना रेल्वेने पाणी पोहोचवलं त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यांच्या सरकारमध्ये मी होतो आणि पाण्यासाठी या राज्यात आता वनवण फिरावं लागणार नाही मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपलं महायुतीच सरकार मी देवेंद्रजी अजितदादा मी काम करतोय ट्वेंटी फोर बाय सेवन आपलं काम सुरू आहे आणि म्हणून लातूरकरांना दुष्काळ मुक्त करण्यासाठी अनेक सिंचनाच्या योजना आपण आखलेल्या आहेत मोदीजींच्या आशीर्वादाने मराठवाडा वॉटर ग्रीड योजनाही सुरू होते जी महाविकास आघाडीने गुंडाळून ठेवली होती जलयुक्त शिवार योजना बंद केली होती ती पुन्हा आपण सुरू करतोय वंदे भारत ट्रेन देखील हा लातूरचा पॅटर्न आहे चारशे पैकी एकशे वीस ट्रेन या लातूरच्या कोच फॅक्टरीत तयार होतात हे मोदीजींचं काम आहे हे मोदीजींच खऱ्या अर्थाने हे महाराष्ट्र प्रेम आहे आणि म्हणून अडचणी सापडलेल्या साखर कारखान्यांना देखील दहा हजार कोटी इन्कम टॅक्स माफ करणारे हे मोदीजी आहेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो भ्रष्टाचाराचा एकही डाग नसलेल्या मोदींजींना टार्गेट करण्यासाठी मुद्दे नसल्याने संविधान धोक्यात आलंय संविधान धोक्यात आलंय असं विरोधक बॉम्ब मारतायत परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच एक गरीब घरातला मुलगा आज या देशाचा पंतप्रधान होऊ शकला आणि आधी